Jalgaon Jamod तालुक्यातील पिंपळगाव काळे येथे सालाबादाप्रमाणे यावर्षी सुद्धा बैलगाडा शर्यतीचे एकोणतीस व तीस जानेवारी रोजी आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये पहिल्या दिवशी पिंपळगाव काळे येथील स्थानिक बैलगाड्याची तर दुसऱ्या दिवशी बाहेरील गावातील बैलगाड्यांची ठेवण्यात आली आहे. एकोणतीस जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता पिंपळगाव काळे येथे शंकरपट बैलगाडा शर्यतीचे भव्य उद्घाटन डॉक्टर प्रशांत राजपूत तसेच माजी विरोधी पक्षनेते बुलढाणा बंडू पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. ग्रामीण भागातील सर्वात आवडता खेळ बैलगाडा शर्यतीचा असून पिंपळगाव काळे येथील शर्यतीमध्ये पंचक्रोशीतील बैलगाडा प्रेमींची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. यावेळी प्रमुख उपस्थिती वासुदेव भोपळे, राजू पाटील, पराग अवचार, प्रमोद घुटे, रामा कळसकार, निलेश वानखडे, संतोष राऊत, गणेश सिंग इंगळे, आकाश जाधव तसेच जगदंब प्रतिष्ठान पिंपळगाव काळेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता मंगल काकडे, पिंपळगाव काळे.